चला तर आजच्या रेसिपीला सुरू करूया. मी इथे 1 वाटी बेसन घेतले आहे आणि लाल मिरची पावडर टाकून घेत आहे आणि मीठ टाकून घेणार आहे आणि थोडीशी हळद आणि चमच्याच्या सहाय्याने आपण मिक्स करून घेऊयात. आणि मी इथे थोडं थोडं पाणी टाकून पातळ पीठ करून घ्यायचं आहे. जास्ती पातळ करायचं नाही, मध्यम करून घ्यायचं आहे, जिथे तुम्ही इथं बघू शकता. आणि मी इथे टमाटर आणि कांदा आधीच कट करून ठेवले होते, मी इथं टाकून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर हिरवी मिरची बारीक करून तुम्ही इथे टाकू शकता आणि कोथिंबीरही. आणि इथं चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे. आणि मी इथं गॅस चालू केले आहे, तवा ठेवले आहे आणि मी इथं थोडंसं तेल टाकत आहे आणि आपण मिक्स केलेलं पीठ इथं टाकून घेऊयात, जसे इथं मी टाकत आहे. आणि हाताच्या सहाय्याने आपण इथं गोल करून घेऊयात. गोल केल्यानंतर आपण त्याला पलटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम भाजला आहे आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. तुम्ही इथं बघू शकता एकदम भाजला आहे आणि कलरही छान आला आहे. आणि मी दुसरंही इथं भाजून घेणार आहे. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हाताच्या सहाय्याने आपण इथं गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. एकदम सोपी पद्धत आहे. आणि मी इथं पलटून घेत आहे आणि तुम्ही इथं बघू शकता एकदम भाजला आहे. भाजल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे, जसे इथं मी काढले आहे. तुम्ही इथं बघू शकता की एकदम छानसा कलर आले आणि एकदम भाजला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.